मराठा समाजानं आरक्षणाचा गुलाल उधळलाय आणि त्यानंतर मनोज जरांगेंसोबत सर्व मराठा समाज परतीच्या मार्गावर आहे. दरम्यान मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्यामुळे आता ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष निर्माण होण्याचीही चिन्ह आहेत. मात्र ते कसं बघा या रिपोर्टमध्ये.
मराठ्यांनी आरक्षणाचा गुलाल उधळला. मराठा आरक्षणाविरोधात ओबीसी आक्रमक. मराठ्यांचं आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकणार. मराठा समाजानं अखेर नवी मुंबईत आरक्षणाचा गुलाल उधळलाय. पण ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण दिल्यामुळे ओबीसी समाज आक्रमक झालाय. मराठा आरक्षणावरून महायुतीतही संघर्ष निर्माण होण्याची चिन्ह आहेत. मराठा समाजाला ओबीसींचे अधिकार आणि सवलती देण्याची घोषणा मुख्यमंत्री eknath शिंदेंनी केली आहे. तर ओबीसी समाज आरक्षणाविरोधात हरकती नोंदवणार असल्याचं आव्हान भुजबळांनी दिलंय.
कुणबी प्रमाणपत्र सोडून इतर लोकांना आरक्षण टिकणार, कायद्याच्या चौकटीत बसणार, ओबीसी इतर समाजावर अन्याय न करता देणार, ही जी आपली मागणी ती या ठिकाणी की तेच आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाला ओबीसीचे अधिकार, ओबीसीच्या सवलती दिल्या जातील.
ही जी आहे ही एक सूचना आहे, नोटीस आहे, याचं रूपांतर नंतर होणार आहे. 16 फेब्रुवारीपर्यंत जे आहे त्याच्यावर हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या आणि इतर समाजाचे या अशा प्रकारच्या हरकती ह्या ताबडतोब पाठवण्यासाठी प्रयत्न करावेत. लाखोच्या संख्येने हरकती सरकारकडे पाठवून द्यावं.
दरम्यान राज्य सरकारनं दिलेल्या अध्यादेशात मराठा समाजाच्या कोणत्या मागण्या मान्य केल्यात ते पाहूयात. कुणबी नोंदी सापडल्या त्यांना तातडीनं प्रमाणपत्र द्यावं असं अध्यादेशात म्हणण्यात आलंय. सरकारनं कुणबी नोंदी काढलेल्या कुटुंबियांच्या सगळे सोयऱ्यांनाही प्रमाणपत्र देण्याची मागणी मान्य झाली आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र असेल त्यांच्या नातेवाईकांनाही कुणबी म्हणून मान्यता मिळेल. वंशावळीसाठी तालुका पातळीवर समिती नेमली जाईल. जो अध्यादेश दिलाय त्याबद्दल विधानसभेत लवकरच कायदा करण्यात येईल.
जालना आणि बीडमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर अनेक मराठा बांधवांवर गुन्हे दाखल होते. त्या मराठा आंदोलकांवरील राजकीय गुन्हे मागे घेण्याचे निर्देश राज्य सरकारनं दिलेले आहेत. त्यामुळे ओबीसी विरुद्ध मराठा समाजाचा संघर्ष आता सुप्रीम कोर्टात होणार हे निश्चित झालंय. यावर आरक्षण टिकवण्याची जबाबदारी सरकारची असल्याचं मनोज जरांगेंनी म्हटलंय. तर मराठा समाजाचा पूर्णपणे विजय झालेला नाही असं मत ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी व्यक्त केलंय.
आता तुम्हाला फक्त एक विनंती, आपलं सगळं काम झालंय, अध्यादेश टिकवण्याची आणि ते लावून धरण्याची जबाबदारी सरकारची. आम्हाला न्याय दिलाय, या गुलालाचा असा सन्मान राहू द्या, कारण हा गुलाल त्या अध्यादेशाचा आहे. जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला उपोषणाला आलोच म्हणून समजा.
मराठा समाजाचा विजय झाला असं वाटतंय, परंतु मला काही तसं काही पूर्णपणे काही वाटत नाही. एक तर अशा रीतीचे झुंडशाहीने अशा प्रकारचे नियम कायदे हे बदलता येत नाहीत.
दरम्यान मराठा समाजाच्या या आंदोलनात सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणं हा कळीचा मुद्दा ठरलाय. अध्यादेशात सगळे सोयरे या शब्दाची नोंद करण्यासाठी मनोज जरांगे पाटील आग्रही होते. ती मागणी सुद्धा सरकारनं मान्य केल्यामुळे ओबीसींची नाराजी वाढली आहे.
माझी फक्त साहेब तुम्हाला एकच विनंती आहे, हा जो अध्यादेश झालाय, हे जे राजपत्र निघालंय, ज्यांची कुणबी नोंद मिळाली त्याच्या गणगोतातील सगळ्या सोयऱ्यांना त्याच कुणबी नोंदीच्या आधारावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या जीआरच्या बाबत हा जो गुलाल उधळलाय, फक्त या गुलालाचा शिंदे साहेब अपमान होऊ देऊ नका, एवढीच विनंती आम्हाला. हा जीआर कायमस्वरूपी राहिला पाहिजे.
माझं स्वतःचं मत असं आहे की हे सगळे सोयरे जे आहे हे कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही असं माझं मत आहे.
मनोज जरांगे यांनी मराठ्यांचा लढा निकराने लढला, तर या लढ्यामध्ये जरी विजयी झाले असले तरी ते तहामध्ये हरले आहे. खरं म्हणजे शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जे महाराष्ट्रातले खरे मावळे आहेत, जे वंचित ओबीसी आहे, जो बाराबुलतीदार आहे, त्यांच्या ताटातल्या 17 भाकरी या ओरबडून नेल्या, याच्यामध्ये कुठला आनंद आहे?
राज्य सरकारनं यापूर्वी सुद्धा मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं. मात्र सुप्रीम कोर्टानं मराठा आरक्षणाचा निर्णय रद्द केला होता.
सुप्रीम कोर्टानं 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडण्यास नकार दिला. मराठा समाजाला आरक्षणाच्या अंतर्गत आणण्यासाठी नागरिकांना शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास घोषित करता येऊ शकत नाही असं महत्त्वाचं निरीक्षण कोर्टानं नोंदवलं होतं. त्यामुळे राज्य सरकारनं मराठा समाजाला SEBCतून दिलेलं आरक्षण हे घटनाबाह्य ठरवलं. दरम्यान मराठा समाजाला EWS कोट्यातून 10% आरक्षणाचा लाभ देण्यास कोर्टानं परवानगी दिली होती. महाराष्ट्र सरकारनं मराठा समाजाचं शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपण मान्य करत शिक्षणामध्ये 12% आणि नोकऱ्यांमध्ये 13% आरक्षण दिलं होतं. महाराष्ट्र सरकारनं मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाचा निर्णय 5 मे 2021 रोजी भारताच्या सर्वोच्च न्यायालयानं रद्द केला होता. राज्य सरकारनं 21 एप्रिल 2023ला पुनर्विचार याचिका दाखल केली होती, ती सुद्धा सुप्रीम कोर्टानं फेटाळली आहे. अपवादात्मक परिस्थितीत समाजाचं मागासलेपण सिद्ध झाल्यास राज्य सरकारला आरक्षण देता येतं असं मुंबई उच्च न्यायालयानं मान्य केलं होतं. मात्र मुंबई उच्च न्यायालयाचा हा निकाल अयोग्य ठरवत सुप्रीम कोर्टानं मराठा आरक्षण रद्द केलंय. पुनर्विचार याचिका फेटाळल्यानंतर राज्य सरकारनं आता क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केली आहे. त्यावर येत्या आठवड्यात निकाल होणं अपेक्षित आहे. राज्य सरकारनं मराठ्यांना ओबीसी आरक्षणाचे अधिकार दिलेत. मराठ्यांना रोखण्यासाठी सरकारनं ओबीसींची नाराजीही पत्करली आहे. आता ओबीसी विरुद्ध मराठा अशी राजकीय लढाई रोखण्यासाठी राज्य सरकार नेमकं काय करणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, Saam TV news.